आपल्या विधानांमुळे नेहमी चर्चेत असणारे भाजपाचे आमदार gopichandpadalkar पुन्हा एकदा बरळले. शरद पवार गटाचे नेते जयंत पाटलांवर टीका करताना अतिशय गलिच्छ भाषा त्यांनी वापरली आणि त्यामुळे भाजपचं नेतृत्व गोपीचंद पडळकरांना समज कधी देणार हा प्रश्न उपस्थित होतोय.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
मनभेद ह्या टोकाचे असणं हे दुर्दैव आहे.
तुम्ही तुमच्या नेत्यांना तंबी दिली पाहिजे, व्यवस्थित वागवलं पाहिजे आणि शिस्तीत ठेवलं पाहिजे.
एखादी व्यक्ती किती खालची पातळी गाठू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे भाजपा आमदार gopichandpadalkar. Sharad Pawar गटाचे नेते jayantpatil यांच्यावर टीका करताना पडळकरांनी अक्षरशः लाज आणली आहे. स्वातंत्र्य सैनिक सहकार महर्षी स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचा पडळकरांनी एकेरी उल्लेख केला. इतकंच काय, jayantpatil हे राजाराम बापू पाटील यांची औलाद वाटत नाही अशी आक्षेपार्ह भाषाही वापरली.
गडबड असणार आहे. इथले एक दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता, त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माझ्या आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. तर राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं. एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला. म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे. गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का, त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला.
भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याचा सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांकडून निषेध केला जातोय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावत बेताल वक्तव्य जे करतात त्यांना आवरा असा सल्ला दिलाय. तर वादग्रस्त वक्तव्य जे करतात त्यांना समज द्यावी अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. तर काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी संयत भाषेत पडळकरांना चपराक लावली आहे.
गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेली टीका ही महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकीय परंपरेचा आणि राजाराम बापू पाटील कुटुंबियांच्या प्रतिष्ठेचा अवमान आहे. पडळकर यांनी वापरलेली असभ्य भाषा ही स्तरहीन आणि समाजातील सभ्यता पायदळी तुडवणारी आहे. भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाच्या आमदारानं सार्वजनिक मंचावर अशा शब्दांचा वापर करणं हे महाराष्ट्राच्या परंपरेचा अपमान आहे.
राष्ट्रवादीचं कोणी चुकलं तर अजित पवारांनी त्यांना सांगितलं पाहिजे की बुवा हे पक्षाला चालणार नाही, हे खपवून घेतलं जाणार नाही. भाजपातल्या कोणी केली तर त्याच्याबद्दल रवींद्र चव्हाणजी आणि आमचे देवेंद्रजी यांनी त्याची नोंद घेतली पाहिजे आणि ते घेतील दोघंही. आपल्या प्रवक्त्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या लोकप्रतिनिधींना, आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं पाहिजे आणि त्यांच्यावर कंट्रोल ठेवलं पाहिजे.
गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे. आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
jayantpatil यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त टीकेनंतर गोपीचंद पडळकरांविरोधात संतापाची लाट आहे. धुळ्यात पडळकर यांच्या प्रतिमेला काळं फासत जोडे मारत निषेध करण्यात आला. तर वरळीमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना खालची पातळी गाठत एका श्वानाच्या गळ्यात पडळकर यांचा फोटो बांधला.
मला धक्का बसतो की हे महाराष्ट्राची बदनामी का करतात असलं लोक बोलून, आणि या सगळ्या गोष्टी देशात जातात. हे लोक या धमक्या द्या, ह्या गोष्टी करतात, ह्याच्यात महाराष्ट्राचं हित नाही. आणि मनभेद कशासाठी? मतभेद हे असलेच पाहिजेत लोकशाहीमध्ये, पण मनभेद ह्या टोकाचे असणं हे दुर्दैव आहे. मी याचा जाहीर निषेध करते.
jayantpatil साहेबांच्या परिवाराबद्दल बोलण्यात आलं त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि महाराष्ट्र अशी भानगड अजिबात सहन करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या नेत्यांना तंबी दिली पाहिजे, व्यवस्थित वागवलं पाहिजे आणि शिस्तीत ठेवलं पाहिजे.
नाव पडळकर गोपीचंद, काम बरळण्याचा छंद हे बिरुद पडळकरांना शोभून दिसतं. कारण वादग्रस्त वक्तव्य करण्याची भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांची ही पहिलीच वेळ नाहीये. शरद पवार महाराष्ट्राला लागलेला कोरोना असं विधान त्यांनी काही वर्षांपूर्वी केलं होतं. तर सुप्रिया सुळेंवर टीका करताना सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा अन आई दुसरीच असे आक्षेपार्ह शब्दही वापरले होते.
गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राचं नेतृत्व ते करतायत आणि राज्यातल्या बहुजनांच्या वरती अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील.
एका गटाची लोक त्या मोर्चात पुढं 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 पाहतायत. ते घर पण तसंच आहे. ते घर एका दिवशी दिवशी दगडू शेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याची सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कुणी आहे, असं ते असं कॉकटेल घर आहे.
राज्यामध्ये महायुतीची सत्ता आल्यापासून आमदार gopichandpadalkar सातत्यानं गरळ ओकतायत. यावरून पावसाळी अधिवेशनात तर पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड राडाही झाला होता. मात्र त्यानंतर पडळकर सुधारण्याचं काही नाव घेत नाहीयेत. त्यांच्या भाषणांची शैली नेहमीच उन्माद दाखवणारी आणि वाद निर्माण करणारी आहे. खरं तर आता jayantpatil यांच्यावर केलेल्या टीकेनंतर पडळकरांची कान उघडणी करणं अपेक्षित होतं. मात्र वादग्रस्त वक्तव्य टाळा अशी साधी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकरांना सत्ताधारी भाजपाचा आशीर्वाद आहे का असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.